नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे शिंदखेडा इथं. शिंदखेडा रेल्वे स्टेशनपासून दोन तीन किलोमीटर अंतरावरती गोठा आहे इथं. तर या गोठ्यावरती तीन गाई विक्रीला आहेत. एक सहा महिन्याची मधली, तिकडची सात महिन्याची गाभण आहे. इकडची जी गाय आहे ही साहिवाल क्रॉसमध्ये आहे, थोडी साहिवालमध्ये आहे ना, बरं. तरी आठ महिन्याची, आठ महिने, सहा महिने आणि सात महिने अशा या गाई विक्रीला आहेत. जर कोण इच्छुक शेतकरी असतील तर आपण तुम्हाला नंबर वगैरे आपण द्या देणार आहोत त्यांचा, संदीप राजपूत यांचा. तर तुम्ही गाई वगैरे खरेदी करू शकता. आता या ज्या गाई आहे, या आपण पिळलेल्या आहे, या गाईंना दूध वगैरे चेक केलेलं आहे.
हम्म.
तर किती दूध द्यायचे या गाई आपल्याकडं एका टायमाला?
आठ आठ नऊ नऊ लिटर.
आठ आठ नऊ नऊ लिटर.
हो, ती नेमकी नऊ ते दहा लिटर देणारी आहे, पण आपल्या वातावरणामध्ये हमखास ते आठ नऊ असं तिने दिलेलं आहे.
तर बघा मित्रांनो, ही नऊ ते दहा, बरं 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 हे आठ नऊ लिटर ही दूध तिने अगोदर तिने इथं दूध दिलेलं आहे.
लोणी मार्केटच्या गाई आहे त्या.
लोणी मार्केटमधून यांनी खरेदी केलेल्या गाई आहेत. आता गाई एका टायमाला यांनी आठ नऊ लिटर दिलेले आहे. इकडची
नाही, ही पण तीच रेंज आहे.
ही पण तीच रेंजमधली मित्रांनो, आठ नऊ लिटर. आणि
ही देशी गाय ही सहा सात लिटर.
ही सहा किंवा सात लिटर हिने दिलेलं आहे आपल्याकडं. तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गाईच्या चांगल्या राठी आणि साहिवालमध्ये मिक्स गाय आहे तिकडची.
राठी साहिवालची क्वालिटी.
हे बघा, आठ महिन्याची, तिला फक्त एका महिन्याचा टाईम आहे. एका महिन्यात जणून जाईल ती गाय. हे बघा, सड वगैरे एक सारखे सर्वच गायचे सड वगैरे चालू आहे, कोणाचेच बंद वगैरे नाही, खराब नाही आहे. हे बघा, जर कोणाला खरेदी करायची असेल आपण तुम्हाला नंबर दिलेला आहे. चिमठाणे आणि शिंदखेडा रोडला त्यांचा गोठा आहे इथं, तिथं या गाई आहेत. अं, शि शिंदखेडा रेल्वे स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतर आहे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. जर कोणाला गाई खरेदी करायची असल्यास आपण संपर्क वगैरे करू शकता. तर यांच्या काही किमती लावल्या का नाही आपण?
या किमती आपल्या योग्य किंमत लावून घेऊ तरी पन्नास ते साठच्या रेंजमध्ये.
हां, पन्नास ते साठच्या रेंजमध्ये आपल्याला द्यायची आहे का?
हो,
बरोबर. तर बघा मित्रांनो, योग्य किमतीमध्ये त्यांना गाई द्यायची आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही जरूरी तर या समोर या, समोर बघून घ्या एक वेळेस गाई तुम्हाला पटल्या तर इथं व्यवहार करून गाई तुम्ही ती गाई पण घेऊ शकता. आणि जर ती गाई खरेदी केल्या तरी चांगली किंमत लावून देतील, ते योग्य किमतीमध्ये देऊन देतील. तर बघा मित्रांनो, पन्नास ते साठ हजारच्या रेंजमधल्या गाई आहेत या. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल इथं समोर या, समोर त्यांचा व्यवहार वगैरे तुम्ही करू शकता. आता ही गायचं तुम्हाला का आपण कास वगैरे सड दाखवतो. तर तिला अजून टाईम आहे बराच, सात महिन्याची, दोन महिन्याचा टाईम आहे या गाईला. हे बघा, हे चप जातीच्या प्युअर ब्रीडच्या गाई आहे. हे बघा, जे आपण बाजारातून एक लाख एक एक लाख रुपयाची गाय खरेदी करतो त्या रेंजच्या या गाई आहेत. त्यांनी पण त्याच रेंजने या गाई खरेदी करून आणलेल्या आहे. आता ही सा
हिची त्याच्यापेक्षा फक्त हिची दहा एक प्लस किंमत राहील. ही चांगल्या जातीची गाय आहे.
बरोबर बरोबर हे जातीवंत आहे, त्या गाईपेक्षाची फक्त थोडं पाच दहा हजार रुपयाचा भाव जास्त राहील.
ही एच एफमध्ये
ते थोड्या कमीमध्ये राहतील पाच दहा हजार या गाईपेक्षा कमी भावाने. तर तुम्हाला तिघी गाई खरेदी करायची असेल तर तिघी गाई योग्य किमतीमध्ये मिळतील तुम्हाला. फक्त इथं समोर या आणि समोर व्यवहार वगैरे करून घ्या तुम्ही.